नमस्कार. ask insurance म्हणजे विमा व VIVID UDYOG हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येत असतो. आधीच्या व्हिडिओमध्ये म्हणजे हा व्हिडिओ बनवण्याच्या पूर्वी हा दुसरा भाग आहे त्या व्हिडिओचा. पहिला व्हिडिओ जो होता तो मेडिक्लेम ओव्हरऑल कसा घ्यायला पाहिजे आणि कुठल्या कुठल्या खबरदाऱ्या आपण घेतल्या पाहिजेत ते आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू की कव्हरेज म्हणजे काय. कुठल्याही मेडिक्लेम विम्यासाठी जेव्हा आपण कुठलं कव्हरेज निवडतो किंवा कव्हरेजबद्दल आपण ज्यावेळेस बोलतो तेव्हा कव्हरेज म्हणजे काय हे आज आपण सविस्तर पाहूया. तर कसं आहे की कव्हरेज हे अतिशय महत्त्वाचा घटक आहे मेडिक्लेम विम्याचा, कारण जर तुम्ही <clears throat> कव्हरेज घेतलं असेल चांगल्या पद्धतीचं तर ते तुम्हाला लाईफ लाँग कामाला येतं. आता पहिला मुद्दा आपण बघूया की तरुण व्यक्ती जर असेल जिचं वय 20 ते 35 असेल तर तिने साधारण कशा पद्धतीचं कव्हरेज घेतलं पाहिजे. तर 3-4 गोष्टी मुख्य आहेत. पहिली गोष्ट अशी आहे की जर तरुण व्यक्ती असेल आणि तिच्या कुटुंबामध्ये कुठल्या एखाद्या दीर्घकालीन आजाराचा जर हिस्ट्री असेल, अनुवंशिकता असेल तर त्या व्यक्तीने नक्कीच आपली काळजी घेताना मेडिक्लेम घेताना अधिक चांगल्या रकमेचं कव्हर घेणं आवश्यक आहे. कारण जे अनुवंशिक आजार आहेत ते जर तुम्हाला जडले आणि ते जडण्याचं साधारण वय जे आहे ते 35 ते 45 आहे आणि तुम्ही एकदा कव्हरेज निवडलं काही ठराविक कव्हरेज की नंतर मग ते कव्हरेज तुम्हाला फारसं वाढवता येत नाही, कारण INSURANCE कंपनी जेव्हा तुम्ही वाढवायला जाता त्यावेळेस तुम्हाला ती नवीन पॉलिसी म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं आणि तुम्हाला आजच अचानक का अशी गरज वाटली की तुम्हाला कव्हरेज वाढवायचं आहे वगैरे वगैरे असे प्रश्न निर्माण होतात. तेव्हा माझं असं म्हणणं आहे की एखाद्या व्यक्तीला जर कव्हरेज डिसाईड करायचं असेल तर त्यांनी लांब कालावधीचा विचार करून एक ठराविक कव्हरेज स्वतःसाठी निवडलं पाहिजे. आता अशा अनेक पॉलिसीज आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही जर 10 लाखाचं कव्हर घेतलं आणि 10 वर्ष क्लेम केला नाही तर तुमची पॉलिसी ॲटोमॅटिक 1 कोटीची होते. पण ही प्रोव्हिजन सर्वच पॉलिसीमध्ये नाही आहे. त्याच्यामुळे आपण जेव्हा पॉलिसी चांगल्या पद्धतीने विचार करून घेतो आहे तेव्हा आपण जरूर या पद्धतीचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आता याच्यामध्ये काय काय बघितलं पाहिजे? तर तुम्हाला कव्हरेज जेव्हा आपण बघतो त्यावेळेस कव्हरेजमध्ये आपल्याला कव्हरेजचा मुख्य भाग जो आहे तो हाच आहे की आपल्याला आपल्या गरजेनुसार कव्हर घेतलं पाहिजे. पण सोबत हेही लक्षात ठेवलं पाहिजे की कव्हरेज जे आहे हे आपल्या अनुवंशिक आजारांवर किंवा आपल्या लहानपणी आपल्यावर जर कुठल्या शस्त्रक्रिया झाल्या असतील तर त्या शस्त्रक्रियांच्या आधारे आपलं कव्हर जे आहे ते आपल्याला नेहमी मोठ्या प्रमाणाचं ठेवायचं आहे. याच्यासाठी अनेक पर्याय आहेत. ते म्हणजे तरुण मंडळी असतील तर त्यांना 3 लाख बेस कव्हर आणि 1 कोटी सुपर टॉपअप कव्हर अशा पद्धतीने पण घेता येतं आणि दोन्ही पॉलिसी साधारण सारख्याच पद्धतीने काम करतात. म्हणजे जर तुमच्या बेस पॉलिसीमध्ये तुम्हाला 30 दिवस, 2 वर्ष, 4 वर्ष असं कव्हर असेल तर ते सेम कव्हर तुम्हाला तुमच्या सुपर टॉपअप पॉलिसीमध्ये पण असतं. आणि 100% आपण जी पॉलिसी घेतो आहे ती पॉलिसी आपण आपल्या एकाच कंपनीकडनं दोन्ही पॉलिसी घ्याव्या की जेणेकरून उद्या क्लेम जर आला तर आपल्याला वेगवेगळे इंटिमेशन द्यायची गरज पडणार नाही, आपल्याला वेगवेगळ्या डॉक्युमेंटेशन ठेवण्याची गरज पडणार नाही. आणि एका कंपनीने किती क्लेम पे केला आणि मग तो पेएबल क्लेम दुसऱ्या कंपनीकडनं घेताना ज्या अनेक अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं त्या अडचणींचा इथं आपल्याला सामोरं जावं लागणार नाही जर आपण दोन्हीही विमा रकमा ज्या आहेत त्या एकाच कंपनीकडनं घेतल्या तर. आणि तरुण मंडळींनी याचा जरूर विचार करावा आणि हा विचार करूनच मेडिक्लेम घ्यावा. आता जर मध्यमवर्गीय व्यक्तीला आपल्या फॅमिलीसाठी कव्हरेज घ्यायचं असेल तर त्यांनी जरूर वरच्या ज्या गोष्टी मी मगाशी सांगितल्या त्या तर लक्षात ठेवाव्याच, पण त्यांनी आपल्या मुलाबाळांच्या दृष्टिकोनातनं पण त्यांनी त्याचं कव्हर जे आहे ते फ्लोटर करून घ्यावं, ज्याच्यामध्ये तुम्हाला पती पत्नी आणि 2 मुलं यांचं कव्हर मिळेल आणि त्यांनाही तुम्ही 3 किंवा 5 लाखाचा एक बेस कव्हर घेऊ शकता आणि उरलेले जे 95 लाख आहेत त्याच्यासाठी तुम्ही एक सुपर टॉपअप पॉलिसी जरूर घेऊ शकता. आणि या पॉलिसीच्या माध्यमातून तुम्ही तुमचं कव्हरेज जे आहे ते चांगल्या पद्धतीने अरेंज करून घेऊ शकता की जेणेकरून भविष्यामध्ये कितीही मोठा क्लेम आला किंवा कशाही प्रकारचा क्लेम आला तरी तुमच्याकडे तुमचं जे कव्हरेज आहे ते शिल्लक राहील. अर्थात या कव्हरेजमध्ये बऱ्याचशा अधिक गोष्टी पण आहेत. जसं काही कंपन्या याच्यावरती काही ॲडॉन्स देतात, जसं की एक वेळा रिस्टोरेशन, अनेक वेळा रिस्टोरेशन, म्हणजे सिंगल रिस्टोरेशन म्हणजे एक सम इन्शुरन्स संपली मग लगेच दुसऱ्या सम इन्शुरन्सचे विदाऊट पैसे भरता तुम्हाला कव्हर मिळतं. आणि काही कंपन्या अनलिमिटेड रिस्टोरेशन देतात, म्हणजे ते रिस्टोरेशन कधीच संपत नाही. म्हणजे 10 लाखाच्या पॉलिसीमध्ये तुम्हाला एखाद वेळेस 3-4 मल्टिपल क्लेम असतील तर 40 लाखापर्यंत कव्हर पण मिळू शकतं. तेव्हा या पद्धतीने शिवाय आपण आपल्या कंपनीच्या तर्फे बोनस दिला जातो का, कुठले कुठले ॲड ऑन कंपनी देते, या सगळ्याचा नक्कीच विचार केला पाहिजे. आणि पुढे पुढे आपल्या व्हिडिओजमध्ये आपण अधिकाधिक मेडिक्लेमविषयी सखोल माहिती जाणून घेणार आहोत. त्याच्यानंतर मी म्हणेन की जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांनी फार काळजी घेतली पाहिजे, कारण हल्लीच्या तरुण पिढीचं कसं आहे की त्यांना बरंचसं कव्हर जे आहे ते कंपनीकडनं मिळतं 3-4 लाखाचं. तर अशा वेळेस त्यांनी जरूर ते 3-4 लाखाचं कव्हर जरी असलं तरीही एक छोटी बेस पॉलिसी आणि एक मोठा सुपर टॉपअप हे तरुण मंडळींनी, मध्यमवर्गीय मंडळींनी जरूर घ्यायला पाहिजे. आता सिनियर सिटीजनना कदाचित सुपर टॉपअप पॉलिसी बहुतेक मिळत नाही, तेव्हा काही थोड्याफार लोकांना मिळते, म्हणजे साधारण 60 ते 65 या वयोगटामध्ये सुपर टॉपअप पॉलिसी मिळण्याची शक्यता असते जर तुम्ही पूर्णपणे निरोगी असाल तर. पण आपल्याला माहिती आहे की एकदा वय आपलं 55च्या पुढं गेलं की हल्ली एवढा स्ट्रेस आहे, एवढे आपण वेगवेगळ्या प्रकारच्या कामं करतो, शिवाय आपण नको इतकं आपण स्ट्रीट फूड खातो किंवा जंक फूड खातो आणि मग आपल्याला जे अनुवंशिक आजार आहेत त्यांनी ऑलरेडी आपल्याला घेरलेलं असतं आणि त्याच्यामुळे मग वयोवृद्ध लोकांना सुपर टॉपअप मिळण्याची शक्यता कमी होऊन जाते. तेव्हा माझं सजेशन असं राहील की वयोवृद्ध व्यक्तींनी आपला विमा नवीन जर घेत असतील तर त्यांनी नक्कीच एक मोठ्या साईजचं कव्हर घेण्याची आवश्यकता आहे. आणि असं मोठं कव्हर त्यांना ज्या कंपन्या डिडक्टेबल किंवा कोपेच्या माध्यमातून देतात तिथे तुम्ही जरूर त्याचा कोपेचा किंवा डिडक्टेबलचा विचार केला पाहिजे. आता अनेक लोकं म्हणतील की आम्हाला कोपे म्हणजे काय माहिती नाही. तर कोपे म्हणजे काय की एक सर्टन अमाऊंट जी INSURANCE कंपनीनी तुम्हाला क्लेमेबल अमाऊंट म्हणून डिक्लेअर केली त्या अमाऊंटचा काही भाग 10-20% तुम्ही स्वतः भरायचा आहे आणि उरलेले पैसे 80% कंपनी तुम्हाला देणार आहे. ह्याच्यामध्ये नक्कीच तुमचा प्रीमियम कमी होतो कोपे घेतल्यामुळे. तुम्ही 10, 15, 20% कोपे घेऊ शकता. आणि दुसरी गोष्ट जी आहे, तुम्ही डिडक्टेबल घेऊ शकता. आता डिडक्टेबल हा एक नवीन कन्सेप्ट आहे, पूर्वी हा कन्सेप्ट नव्हता, पण आता डिडक्टेबल हा कन्सेप्ट आल्यामुळे काय होतं की तुम्ही जर तुमच्याकडे स्वतःची सेविंग 1 लाख 2 लाख रुपये तुमच्याकडे असतील आणि ते जर तुम्ही चांगले मॅनेज केले असतील तर तुम्ही 1 लाख रुपयाचं डिडक्टेबल किंवा 50,000चं डिडक्टेबल घेऊ शकता. डिडक्टेबलचा अर्थ पहिले 50,000चा क्लेम मी सहन करीन, दरवर्षी आणि उरलेले क्लेम मला कंपनीने द्यावे. तर ह्याच्यामध्ये एक नक्की गोष्ट आहे की तुमचा क्लेम जर 75,000चा आला तर तुम्हाला फार तर फार 25,000च मिळू शकतील कंपनीकडनं, कारण 50,000 तुमचं डिडक्टेबल आहे. किंवा 1 लाखाचं डिडक्टेबल असेल तर तुम्हाला 1 लाखाचा क्लेम आला तर तुम्हाला काही नाही मिळणार. पण हे लक्षात ठेवा की आपण जे मेडिक्लेम करतो आहे तो काही 50,000 1 लाख रुपयाच्या क्लेमसाठी करत नाही आहे. आपण मेडिक्लेम करतो आहे की आपल्याला जर काही मोठा ॲक्सिडेंट झाला, मल्टिपल ऑपरेशन्स झाली किंवा एखादा दुर्धर आजार झाला कॅन्सरसारखा किंवा किडनीसारखा, तर त्याचं जे कव्हरेज आहे ते आपल्याला आयुष्यभर हवं आहे. तेव्हा तरुणांनी, मध्यमवर्गीय मंडळींनी आणि वयोवृद्ध लोकांनी हा जरूर आपल्या मनाशी विचार पक्का करावा की आपल्याला दीर्घकालीन पॉलिसी घ्यायची आहे. आणि आणखीन एक याच्यातला मुद्दा जो आहे कव्हरेजमधला तो असा आहे की पोर्टेबिलिटी फारशी लोकांनी करू नये, कारण पोर्टेबिलिटीमध्ये बरेचदा आपण आपल्या संपूर्ण गोष्टी डिक्लेअर करत नाही, किंबहुना त्या डिक्लेअर केल्या तरीसुद्धा त्याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी सुटून जातात आणि क्लेम्सच्या वेळी याचे खूप त्रास होतात. माझा क्लेम्सचा वेगळा एक सेक्शन व्हिडिओ आहे, तो तुम्ही जरूर पहा की क्लेम कशा पद्धतीने केला पाहिजे किंवा क्लेम्स कसे मिळतात किंवा का मिळत नाहीत आणि त्याच्या कुठल्या कुठल्या कंडिशन असतात की कुठल्या कुठल्या कंडिशनमध्ये क्लेम मिळेल आणि कुठल्या कंडिशनमध्ये क्लेम मिळणार नाही, हे मी त्या व्हिडिओजमध्ये जरूर मांडलेलं आहे. तेव्हा आपण ते माझे व्हिडिओज आवर्जून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे ask insurance आणि विविध उद्योग. तेव्हा आपण जास्तीत जास्त संख्येने माझा व्हिडिओ पहा, आपल्या मित्रमंडळींना शेअर करा आणि ज्यांना मेडिक्लेम कव्हरेज म्हणजे काय हे अगदी योग्यपणे समजायचं असेल त्यांनी हा व्हिडिओ जरूर पाहावा. अर्थात तुम्ही कशा पद्धतीने हा व्हिडिओ पाहणार त्याच्यावर डिपेंड आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा आणि मला सबस्क्राईबही करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजच्यासाठी धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच मेडिक्लेमचा कुठला तरी अन्य घटक पुन्हा एकदा बघूया. धन्यवाद.